कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिवसेंदिवस घडत असलेल्या चोरांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच पश्चिम पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर दुकान फोडून चोरी केल्याची घटना ताजी असतानाच नदीत पोहण्यासाठी गेलेल्या पर्यटकांची चारचाकी गाडी फोडत एक लाखाचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने उल्हासनगरातील रहिवासी मयूर बनसोडे आपल्या मित्रांसोबत बदलापुरातील बॅरेज धरण येथे पोहण्यासाठी आले होते. इतर पर्यटकांप्रमाणे त्यांनीही आपली चारचाकी गाडी नदीकिनारी रस्त्यावर लावली आणि पोहण्यासाठी नदीपात्रात उतरले. याच संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी शिताफीने कटावणे आणि पाण्याच्या सहाय्याने कारचा दरवाजा तोडला आणि कारमधील दोन मोबाईल फोन, लॅपटॉप तसेच जवळपास सत्तावीस हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे. या प्रकरणी तक्रारदार बनसोडे यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी योग्य ते सहकार्य केले नसल्याचे तक्रारदार बनसोडे यांनी म्हटले आहे.
साहेब, ते जस्ट आम्ही बॅरेजला गेलेले दुपारी शुक्रवारी त्या साडेतीन वाजता आम्ही तिकडे पोहोचले आणि जस्ट ते नदीच्या आतमध्ये जात होते तर तिकडे चा आठ ते दहा लोक मंडळी इकडे बसलेली होती, दारू पीत बसलेली, एकदम शांतपणे बसलेली होती. तर आम्हाला थोडा डाऊट आला की एकदम शांत कसं बसले. आम्ही बोललो निसर्गाचा मजा घेणारे लोक आहे, तर लक्ष दिलं नाही. आम्ही आपली गाडी पार्क केली तिकडे आणि जस्ट नदीच्या आतमध्ये गेले तर तिकडनं आतमध्ये गेले एक दहा मिनटं जर पाणीमध्ये उतरतच होते तर एक मुलगा आला, तुम कोणती गाडी कोणाची, सिल्वर गाडी कोणाची, सिल्वर कोणतरी दारू तो तोडतोय आणि काच फोडतोय. मग आम्ही पटकन गा पाणीतनं निघाले आणि पटकन जात होते. तसंच बघितलं आलं बघितलं तर काय हे पूर्ण गाडीचं नुकसान केलेलं आहे. गाडीचं पूर्ण गाडीला गाडी चोरी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि पूर्ण तोडलं आहे गाडीला. आणि गाडीमधनं पूर्ण गाडीमधले माझे माझा मोबाईल, माझ्या मित्राचा मोबाईल, गाडीमध्ये माझी कॅश होती साडेबावीसशे साडेबावीस हजार रुपये, पाचशेचे नोटा होते आणि सातशे आठशे रुपये सुट्टे होते. आणि माझ्या मित्राचे अडतीसशे रुपये वॉलेट आणि अडतीसशे रुपये वॉलेटमधनं वॉलेट पण गायब केलेलं आहे, त्याच्यामध्ये अडीच अडतीसशे रुपये होते. आणि मित्राचा एक मित्राचे पाचशे रुपये गेले फक्त. आणि तीन जणांचे आमचे चोरीला गेले, दोन मोबाईल, एक लॅपटॉप, गाडीचा प्लेयर, गाडीचे नुकसान केलेलं आहे, गाडीचा डोर पूर्ण डॅमेज केलेलं आहे आणि चोरी कर चोरी करण्यात आले. पण आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण गेले, पण पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य बरोबर केलं नाही.
प्रतिनिधी Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.